श्री संत सद्गुरु बाळूमामा प्रसन्न नमस्कार आज आपण श्रवण करत आहात माझ्या आवाजातून सदगुरु बाळूमामांची अमृतवाणीची कृपादृष्टी आपल्यावर अखंड राहील माणूस मंदिरात देव शोधायला गेला पण त्यांना माणसात देव दिसलाच नाही प्रत्येक वेळी मदतीला येणारा माणूस तोच देव होता पण माणसाला कधी कळलाच नाही म्हणून नेहमी लक्षात ठेवा सगळीच नाती साथ देतील आणि सोबत राहतीलच असं नाही पण मामांसोबत जोडलेलं नातं शेवटपर्यंत राहत जगाचा मालक माझा बाळू मामा नक्कीच तुमच्या मनात मामांबद्दल भाव असेल आणि श्रद्धा असेल आणि तुमचा विश्वास असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेजारील बेल ऐकवा नक्की प्रेस करा जेणेकरून येणारे असेच बाळूमांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील आणि नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व दुःख यातना आणि अडचणी या नष्ट होऊन तुमची आखडलेली रखडलेली सर्व कामं तुमच्या मनातील इच्छा या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत फक्त मनात देवाबद्दल भाव ठेवा आणि नक्कीच तुमच्या जीवनामध्ये यशाचं नक्कीच सूर्य उगवणार आहे मामा म्हणतात आता स्वतः स्वतःसाठी जग खूप झालं सगळ्यांचा विचार आता फक्त तुझा विचार कर आरंभ तू अंत तू शून्य मी अनंत तू माझा बाळूमामा माझा पाठी राखा नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न माझा बाळूमामा पाठी राखा हे कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणतात ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमत ही असते म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा सुंदर चेहरा म्हातारा होतो बालाढ्य शरीर सुद्धा एक दिवस कळून पडत पद सुद्धा एक दिवस निघून जात परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो सकाळ म्हणजे फक्त सूर्योदय नसतो ती एक देवाची सुंदर कलाकृती असते तो अंधारावर मिळवलेला विजय असतो जगावर पसरलेल्या प्रकाशाच्या साम्राज्याची साक्ष नव्या दिवसाची आणि देहाची सुरुवात असते अनुभव हा महान शिक्षक आहे पण तो, तो मोबदला मात्र फार घेतो अन्यायापुढं मान झुकवू नका स्वाभिमानाने लढा कित्येक जुलम विरुद्ध योग्य मार्गाने लढा उच्च नीतेच्या कल्पना बदलून टाका जातीपाती सोडून द्या आपण जे पेरतो तेच उगवत आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही परंतु आपला पतंग मात्र निश्चितच नियंत्रित करू शकतो कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी हक्काची किंवा महत्वाची पण ती कधीही बदलणारी नसावी घड्याळ्याच्या गरजेपेक्षा ज्यांना जबाबदारी जाग करते ती माणसं आयुष्यात योग्य दिशेने पावलं टाकत असतात सगळेच निर्णय मनाने घेऊ हो नका काही निर्णय बुद्धीलाही घेऊ हो द्या माणसाने वय वाढल्यावर ज्येष्ठ व्हावे म्हातारी नव्हे कारण पण इतरांचा आधार शोधत असत तर ज्येष्ठत्व दुसऱ्यांना आधार देत असतं लेकींचा आणि निसर्गात चिमण्यांचा चिवचिवाट असल्याशिवाय आहे जेव्हा जग म्हणत पराभव मान्य कर तेव्हा कानात सांगते पुन्हा एकदा प्रयत्न कर चंद्र मिळवण्यासाठी नेम धरा चुकला तरी एकदा तारा नक्कीच मिळेल समोरच्या व्यक्तीला मा तुमच्याकडून फार काही हवंच असतं असं नसतं ना त्यांना फक्त हवा असतं तुमचं प्रेम तुमचा सहवास चोवीस तासातले काही हक्काचे क्षण आणि हक्काचा वेळ या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित देऊ शकलात तर नातं कोणतंही असू द्या दुरावत नाही फक्त वेळ हवा असतो हक्काचा असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचतील आणि कमेंटमध्ये श्री बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांपर्यंत शेअर करा आणि बाळूमामा म्हणतात नक्कीच आयुष्य हे क्षणभंगूर आहे तुम्ही त्या आयुष्याचा परिपूर्ण आनंद घेतला पाहिजे जीवन हे आनंदाने जगलं पाहिजे जीवनात प्रत्येक गोष्ट एकदाच मिळणार आहे त्याची पूर्णपणे जगून पाहिजे शांत स्वस्त आनंदी जीवन जगण्यासाठी शरीराचा घाम आणि मनाचा मळ रोज निघला पाहिजे आपण जितके आपल्या शरीराविषयी जागरूक असतो तितकंच आपल्या मनाविषयी नसतो त्यामुळे जेव्हा अनपेक्षित परिस्थिती समोर येते तेव्हा आपला गोंधळ होतो आपल्यासाठी काय योग्य काय अयोग्य आहे हे, हे आपल्याला पटकन ठरवता येत नाही आपल्या शरीरात ज्याप्रमाणे बदल होतात त्याचप्रमाणे आपलं मनसुद्धा बदलत असतं शरीरातील बदल दृश्य रूपात असल्यामुळे आपल्याला लवकर लक्षात येतात तर मनातील बदल अदृश्य असल्यामुळे त्यांच्याकडे आपण हवं आहे जेव्हा अनपेक्षित परिस्थिती समोर येते तेव्हा आपली मानसिक स्थिती बिघडते लागल्यावरच मनाची आठवण होते तोपर्यंत शरीराच्या एका कोपऱ्याला आपण त्याला बंद करून ठेवलेला असत प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य हे दुःख संकट पराभव अपमान आणि वेदनेनं भरलेलं असतं परंतु ज्याने आपल्या मनाला समजून घेतलं त्या व्यक्तीचं जेवण अपमान दुःखाने भरलेलं असूनही त्यांना आनंदी शांत जीवन जगता येतं आपल्या संपूर्ण जीवनावर जी गोष्ट हुकूमत गाजवते ती म्हणजे आपलं मन संपूर्ण शरीरावर इंद्रियांवर एकंदरीत आपल्या संपूर्ण जीवनावर राज्य करणारा राजा म्हणला तर आपलं मन असतं मनाच्या शक्तीच्या जोरावर माणूस चंद्रावर पोचला तर ज्याला आपलं मन सांभाळता आलं नाही तो आयुष्यात हार मानून आत्महत्या करून आपलं जीवन संपून हे जग सोडून गेला ज्याच्यावर ताबा मिळवणं कठीण ते मन पण सरावाने निश्चयाने आणि ध्यानाने मनावर ताबा मिळवला तर जीवनात इच्छित गोष्टी यश आनंद हवं ते मिळवून देणारं सुद्धा मनच आहे मन चंचल आहे पण रोजच्या सरावाने ते हळूहळू शांत व्हायला लागत प्रत्येक गोष्टीचं मूळ मन आहे मनाला समजून घेतलं तर जीवनाचे ओढ रूपांतर होईल आधार आणि उधार दोघांनाही धार असते जी वेळ आल्यावर गळा कापू शकते म्हणून जीवनात आधार शोधण्यापेक्षा आत्मविश्वास दृढ केला पाहिजे आपल्या शरीराच्या पाठीचा कणा कमजोर झाला की नीट उभं राहता येत नाही त्याचप्रमाणे आत्मविश्वास आपल्या मनाचा कणा आहे तो कमजोर झाला की जीवनात यश मिळवता येत नाही नुकते जन्मलेले गायीचे वासरू काही मिनिटात उभा राहायला शिकत पण तो किती वेळा प्रयत्न करतो त्यानंतरच त्याला उभा राहता येत जीवनात खूप वेळेस आपण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करतो तरीही ते आपल्याला मिळत नाही आणि एखाद्या व्यक्तीला तीच गोष्ट कुठलेही प्रयत्न न करता सहज मिळून जाते तेव्हा आपला देवावरचा विश्वास कमी होतो परंतु एक त्रिकाल सत्य या दुनियेत कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नाही कोणालाच कर्मापेक्षा कमी आणि जास्त काहीच मिळत नाही हे जर आपण समजून घेतलं तर स्वीकाराल तर जीवनात सुख दुःख यश अपयश सर्वच गोष्टी सहज स्वीकारायला सोप्या जातात आज आपण जे काही आहोत ते आपण भूतकाळात केलेल्या कर्माने आहोत आणि आज वर्तमानात जे कर्म आपण करू तेच भविष्यात समोर येणार आहे आयुष्यात काही गोष्टी आपल्या हातात असतात तर काही नसतात ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्याबद्दल आपण काहीच करू शकत नाही त्यामुळे आपण आपल्या हातात असणाऱ्या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे नकारात्मक विचारांना आपल्यामध्ये येण्याची परवानगी देण्यापेक्षा शक्य असेल तेवढं त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं पाहिजे आपल्या जीवनात जे आवडतं ते हवं असतं ते मिळालं नाही की आपल्याला जगणं निरंतर वाटतं आणि आयुष्य कठीण आहे असं वाटायला लागतं आपल्याला जीवनात जे पाहिजे ते सर्व काही मिळू शकतं त्यासाठी अट्ट एकच असते हवी ती गोष्ट मिळवण्यासाठी आपली स्वतःची तेवढी पात्रता असावी लागते जीवनात फुकट काहीच मिळत नाही जे हवं असतं त्याच्या मोबदल्यात योग त्याची योग्य किंमत द्यावी लागते आपली जेवढी योग्यता था, पात्रता असते तेवढीच गोष्ट आपल्याला मिळते नशिबाने काही वेळेस कोणतंही कष्ट न करता आपल्याला जीवनात चांगल्या गोष्टी मिळतात ही पण आपण जर स्वतःला त्या लायक बनवू शकलो नाही तर त्या गोष्टी आपल्या जीवनात राहत नाही चांगलं दाखवण्याचा वागण्याचा खोटा जास्त काळ धारण करता येत नाही आपण जसे आहोत तसे जगात नाही म्हणून आपल्याला जगताना अनेक अडचणी येतात आयुष्य कठीण आहे असं वाटायला लागतं आपल्या वागण्यात बोलण्यात सहजता असली की आयुष्यात चांगल्या गोष्टी मिळतात आणि जगणं सहज सुंदर होतं आयुष्य सोपं आहे फक्त जगण्याचं नियम जाणून घेतलं पाहिजे बोला बोला बाळूमांच्या नावानं चांग म्हण झाडे लावा झाडे जगवा माती वाचवा पाणी वाचवा सेव अर्थ आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद